मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच सिडकोच्या जवळजवळ तीन हजार तीनशे बावीस घरांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्थातच सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावरती लॉटरी जाहीर करण्यात आलेली आहे आणि आता त्याची ऑनलाईन प्रोसेस सुरू आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि अनेक अर्जदार हे या सिडकोच्या लॉटरीसाठी अर्ज करत आहेत, जी नवी मुंबईतील तळोजा आणि द्रोणागिरी या दोन नोड्समध्ये ही लॉटरी जाहीर झालेली आहे. पण आता एक प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, अनेकांनी मला फोन केले, अनेकांनी कमेंट्स केले की सर, जी काही आता लॉटरी आलेली आहे त्या लॉटरीसाठी अर्ज करावा का जी काही पुढे लॉटरी येणार आहे, जी काही प्राईम लोकेशनची लॉटरी, जी काही स्टेशनच्या जवळची लॉटरी आहे, जी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती येईल असं कुठेतरी आता समजते, का त्या लॉटरीसाठी थांबावं, असा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारला मित्रांनो. आणि हा प्रश्न सर्वांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, कारण नेमकं या लॉटरीसाठी अर्ज केला आणि जर तुम्हाला घर लागलं तर तुम्हाला पुढच्या लॉटरीमध्ये अर्ज करता येणार नाही, हा एक नियम आहे. आणि म्हणून आता कुठेतरी तुम्हाला या लॉटरीसाठी अर्ज करावा का पुढील लॉटरीसाठी थांबावं या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी आहे त्याच्या संदर्भात आता असं बोललं जात होतं की सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावरती कोटफोर्ट एरियातली जी काही घरे आहेत, अर्थातच वाशी स्टेशन, वाशी आहे, जुईनगर आहे, खारघर आहे किंवा मानसरोवर, खांदेश्वर, अशा वेगवेगळ्या नोड्समध्ये ही लॉटरी आहे जी चांगल्या रेप्युटेड बिल्डरकडून बांधली जात आहे. पण ती लॉटरी जाहीर न करता सिडकोने मागील लॉटरीतील शिल्लक घरांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, जी तळोजा आणि द्रोणागिरी नोड्समध्ये आहे. आता अतिशय महत्त्वाचा हाच प्रश्न मित्रांनो, जो प्रश्न आपल्या सर्वसामान्य प्रेक्षकांना पडलेला आहे. मला वाटतं जवळजवळ सगळ्यांच्या मनात प्रश्न असेल की काय करायला पाहिजे, आता या लॉटरीत अर्ज करायला पाहिजे का पुढील लॉटरीसाठी थांबायला पाहिजे? कारण समजा पुढील लॉटरीसाठी थांबला आणि घर नाही लागलं तर मग काय करायचं, म्हणजे हेही गेलं आणि तेही गेलं, असाही कुठेतरी प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण आज आपण मी तुम्हाला सविस्तर सांगेल मित्रांनो, नेमकं याचं काय सोल्युशन आहे, तुम्ही कुठलं डिसिजन घ्यायला पाहिजे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, जी काही लॉटरी मास हाऊसिंग स्कीम आहे, मास हाऊसिंग स्कीम वेगळी आहे आणि सिलेक्ट माय सिडको होम ही स्कीम वेगळी आहे. तर मास हाऊसिंग स्कीम म्हणजे जी जुनी घरे आहेत आणि सिलेक्ट माय सिडको होम जी अपकमिंग नवीन येणारी लॉटरी आहे, जी कोटफोर्ट एरियामध्ये, स्टेशनच्या एरियामध्ये आहे. आता मास हाऊसिंग लॉटरी जी काय आहे, महागृहनिर्माण योजना जी आहे, त्याचा शुभारंभ आपल्याला माहिती की दोन सन दोन हजार अठरा साली आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते झाली होती आणि त्याच्यानंतर त्याच वर्षी जवळजवळ साडे चौदा हजार घरांची लॉटरी त्यावेळेस काढण्यात आली होती आणि त्याच्यानंतर कुठेतरी ही महागृहनिर्माण योजना सुरू झालेली होती. पण त्यावेळेस ज्या किमती होत्या त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात सिडकोकडून वाढ करण्यात आलेली आहे. सगळ्यात सोपं उदाहरण सांगायचं म्हणजे मागच्याच दोन वर्षापूर्वी जानेवारी दोन हजार बावीस मध्ये जी काही पाच सहा हजार घरांची लॉटरी आली होती त्याच्यामध्ये जी काही घरांची किंमत होती मित्रांनो, म्हणजे आपण फक्त किंमत सध्या बघूया, डिस्कस करूया की नेमका किमतीमध्ये काय फरक पडलेला आहे.
तर त्यावेळेस सन दोन हजार बावीसच्या लॉटरीमध्ये ई डब्ल्यू एस उत्पन्न गटाची जी काही किंमत होती ती होती एकोणीस लाख चौऱ्याऐंशी हजार. पण या लॉटरीमध्ये म्हणजे दोन वर्षांतर त्याच घरांच्या किमती झालेल्या आहेत एकवीस लाख एकाहत्तर हजार. म्हणजे साधारणतः याच्यामध्ये दोन दोन लाखाचा फरक हा पडलेला आहे. म्हणजे दीड ते दोन लाख रुपये याच्यात वाढलेले आहे. काही काही ठिकाणी एक लाख, दीड लाख, पावणे दोन लाख अशा किमती वाढल्या आहेत ई डब्ल्यू एस मध्ये. आणि एल I जीच्या किमती दोन सन दोन हजार बावीस मध्ये होत्या सत्तावीस लाख चौऱ्याण्णव हजार आणि त्याच आता झालेल्या आहेत तीस लाख अठ्ठावन्न हजार. म्हणजे जवळजवळ ई डब्ल्यू एस मध्ये एक लाख नव्वद हजार नव्वद हजारच्या आसपास वाढ झालेली आहे आणि एल I जी मध्ये आठ जवळजवळ दोन लाख त्रेसष्ट हजार म्हणजे अडीच लाखाच्या आसपास वाढ झाली आहे. आता महत्वाचा प्रश्न मित्रांनो की जे काही सध्या किमती आहेत त्या खरंच परवडणाऱ्या आहेत का आणि ते नेमका कुणाला परवडू शकतात? आता इथे दोन आपण प्रेक्षक दोन प्रकारचे आपण ग्राहक ठरवूया की ज्यांना घरांची निकड आहे, ज्यांना घरांची गरज आहे, ज्यांचं बजेट कमी आहे आणि ज्यांच्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे. लक्षात घ्या, म्हणजे तुमच्याकडे लोनची खूप वानवा आहे, लोन जास्त पैसे नाही आहेत, कमी खर्चामध्ये घर पाहिजे, बजेटमध्ये घर पाहिजे, तर अशी लोक नक्कीच या लॉटरीमध्ये म्हणजे सिडको महागृहनिर्माण योजना दोन हजार चोवीस मध्ये अर्ज करू शकतात. परत सांगतो, ज्यांना घराची खूप गरज आहे, ज्यांच्याकडे जास्त ऑप्शन्स नाहीत, ज्यांच्याकडे बजेट खूप कमी आहे, वीस लाखाच्या आसपास बजेट आहे, म्हणजे वीस लाखामध्ये तुमचं घर येईल. आता जी लॉटरी आलेली आहे ई डब्ल्यू एस ची, त्याच्यामध्ये वीस लाखाचं घर तुम्हाला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन सहित मिळणार आहे. अर्थातच सध्याची किंमत काय मित्रांनो तुम्ही पहा, सध्याची किंमत आहे एकवीस लाख एकाहत्तर हजार पाचशे सोळा. मी कमीत कमी किंमत घेतलेली आहे, काही ठिकाणी एकवीस एकाहत्तर आहे, काही ठिकाणी बावीस आहे, काही ठिकाणी तेवीस पण आहे. मी फक्त कमीत कमी किंमत एकवीस एकाहत्तर आहे ती घेतलेली आहे. आणि एकवीस एकाहत्तर मध्ये आपल्याला अडीच लाखाचं बेनिफिट मिळणार आहे ई डब्ल्यू एस साठी. आता हा मी परत सांगतोय, प्रधानमंत्री आवास योजने जी काही घरे आहेत ई डब्ल्यू एस, त्यासाठी तुम्हाला अडीच लाखाचं बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे जर तुम्ही एकोणीस लाख एकवीस लाख एकाहत्तर हजार मधून अडीच लाख मायनस केले तर तुम्हाला ही घरे पडणार पडणार आहेत एकोणीस लाख एकवीस हजार. मग एकोणीस लाख एकवीस हजार जर किंमत असेल त्याच्यामध्ये तुम्हाला स्टॅम्प ड्युटी एक एक हजार रुपये लागणार आहे आणि मेंटेनन्स दोन वर्षाचा तुम्हाला साधारणतः तीस पस्तीस हजाराच्या आसपास जाईल. म्हणजे पन्नास हजाराच्या आसपास जरी पकडला तरी साधारणतः हे घर तुम्हाला वीस लाखामध्ये पडणार आहे स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन सहित. आता अतिशय महत्वाचं मित्रांनो, मी परत सांगतोय, ज्यांचं बजेट कमी आहे, जे वेट करू शकत नाहीत, ज्यांना रेडी घरी हवे आहेत, ज्यांना राहण्यासाठी खूप आवश्यक आहे, घरांची निकड आहे, अशा लोकांनी या लॉटरीमध्ये फॉर्म भरणं अतिशय आवश्यक आहे. कारण जी काही सिलेक्ट माय सिडको होम आहे त्यातील ई डब्ल्यू च्या किमती जर पाहिल्या तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जास्त असतील, त्याच किमती साधारणतः पस्तीस लाखाच्या आसपास असतील असंही कुठेतरी बोललं जात आहे. म्हणजे आताची घरे तुम्हाला वीस लाखाला मिळत आहेत, नंतरची घरे तुम्हाला साधारणतः पस्तीस छत्तीस लाखापर्यंत मिळू शकतात. किंबहुना खारघरच्या ठिकाणी किंवा मानसरोवरच्या ठिकाणी ह्या किमती अजूनही म्हणजे पस्तीस पन चाळीसच्या आसपास जाऊ शकतात अशी शक्यता आहे मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला आत्ता घर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच या लॉटरीत फॉर्म भरू शकता ज्यांना घरांची गरज आहे ते.
पण दुसऱ्या प्रकारचे ग्राहक आहेत की त्यांना गर गडबड नाहीये, त्यांना थांबू शकतात आणि ते अफोर्ड करू शकतात. पस्तीस लाखापर्यंतची घरे अफोर्ड करू शकतात, छत्तीस लाखापर्यंतची घरे अफोर्ड करू शकतात. तर ती मात्र सध्या नाही भरलं तरी चालेल, तुम्ही थोडं वेट करू शकता. कारण जी काही सिलेक्ट माय सिडको होम ती आता कुठेतरी गुढीपाडव्याच्या आसपास येईल असं कुठेतरी सांगलं जातंय. म्हणून तुम्हाला आता दोन तीन तीन महिने थांबल्याशिवाय गत्यंतर नाहीये. जेव्हा मास हाऊसिंग लॉटरीची सोडत होईल त्याच्यानंतर कुठेतरी नवीन लॉटरी जाहीर केली जाऊ शकते असं बोललं जात आहे. आणि म्हणून ज्यांना बजेट चांगलं आहे, जे वेट करू शकतात, थोडा वेळ थांबू शकतात, ज्यांना गडबड नाहीये, ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, अशी लोक मात्र थोडा काळ वाट बघू शकतात, त्यांना काहीच अडचण येणार नाही. कारण जर तुम्हाला स्टेशनच्या जवळ घरी हवे असतील, चांगल्या लोकॅलिटीमध्ये घरी हवे असतील, चांगल्या बजेटची घरी हवे असतील तर नक्कीच तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागणार आहे. म्हणून दोन्ही प्रकारे तुम्ही विचार करू शकता. तुमची तुमची नीड काय आहे, तुमची आवश्यकता काय आहे, तुमची गरज किती आहे, याच्यावरती सगळ्या बाबी डिपेंड आहेत मित्रांनो. मी परत सांगतोय, काही काही ठिकाणी किमती मागे पुढे आहेत, बऱ्यापैकी थोडं बऱ्यापैकी फरक आहे. पण जे काही मी कॅल्क्युलेशन सांगितलं की तुम्हाला एल आय जी आणि ई डब्ल्यू एस दोन प्रकारची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आतापर्यंत आपण फक्त ई डब्ल्यू एस बद्दल माहिती पाहिली. आता एल आय जी मध्ये सुद्धा सेम हाच क्रायटेरिया लागू होईल, फक्त याला तुम्हाला अडीच लाखाचं बेनिफिट मिळेलच याची मात्र शाश्वती नाहीये, कारण त्यासाठी तुम्हाला तुमची इलिजिबिलिटी क्रायटेरिया चेक केला जाणार आहे. आणि म्हणून कुठेतरी आता एल आय जी वाल्यांसाठी ऑप्शन आहे, तुम्ही एल आय जी साठी सुद्धा बरीच घरे उपलब्ध आहेत या लॉटरीमध्ये. तर ज्यांना जसं सांगितलं, ज्यांना घरांची निकड आहे, ज्यांना घरांची गरज आहे, ज्यांना बजेटमध्ये घरे हवेत तीस बत्तीस लाखापर्यंत, तर नक्कीच ते या लॉटरीत फॉर्म भरू शकतात. पण पुढील लॉटरीतील सिलेक्ट माय सिडको होम लॉटरीतील ज्या काही किमती आहेत त्या चाळीस पंचेचाळीसच्या आसपास असतील असंही कुठेतरी बोललं जातंय. म्हणून एल आय जी वाल्यांसाठी हीच खूप चांगली संधी आहे की या लॉटरीमध्ये तुम्ही घरे घेऊ शकता. तर फरक काय मित्रांनो दोन्ही लॉटरीमध्ये, तर आत्ताची लॉटरी ही शिर्के कन्स्ट्रक्शन कंपनीकडून बांधण्यात आलेली आहे आणि जी काही नवीन लॉटरी आहे सिलेक्ट माय सिडको होम याच्यामध्ये Shapoorji Pallonji, L and T, Capacit'e, Shirke असे बिल्डर्स त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि त्याचं सगळं मॉनिटरिंग हे टाटा कन्सल्टन्सी करत आहे आणि त्याच्यामुळं त्या घराचा दर्जा भरपूर चांगला आहे, बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सुधारणा दिसून येत आहे. आता मी वारंवार व्हिजिट करतो, आम्ही जाऊन पाहतो तिथे काम कशा प्रकारे सुरू आहे, तर तिथे आम्हाला माहिती दिली जाते की आणि प्रत्यक्षात दिसतं की काम कशा प्रकारे सुरू आहे ते. म्हणून एकंदरीत ज्यांना घरांची गरज आहे, ज्यांना फॉर्म भरून सुद्धा लॉटरीत घर लागलेले नाहीये, जे आता लास्ट स्टेजला आहेत, वै-, वैतागलेले आहेत की आता एकदा फॉर्म भरतो परत मी फॉर्म भरणार नाही, असे नक्की ज्या लॉटरी ट्राय करू शकतात. आणि ज्यांना थोडा वेळ थांबायची इच्छा आहे ते आता असं नाही की तुम्ही थांबलात म्हणजे तुम्हाला घर मिळेलच, पण पुढची लॉटरी ही आहे सिलेक्ट माय सिडको होम, म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व, त्याच्यामध्ये लॉटरी होणार नाहीये आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्या लॉटरीमध्ये सुद्धा तुम्हाला घर घेण्याचे चान्सेस हे बऱ्यापैकी चांगले मिळणार आहेत. फक्त त्या घरांच्या किमती अफोर्डेबल असतीलच हे मात्र आपण शाश्वतपणे सांगू शकत नाही. आणि म्हणून आता या लॉटरीत अर्ज करायचा का पुढील लॉटरीसाठी थांबायचं हा सर्वस्वी निर्णय हा तुमचा आहे, तुमच्या गरजेचा आहे, तुमच्या बजेटनुसार तुम्हाला तो निर्णय घ्यायचा आहे. कारण सध्याचा विचार केला मित्रांनो, तळोजा जे काही नोड आहे, तळोजा नोड्समध्ये ईडब्ल्यू ची जी काही घरे आहेत त्याला बऱ्यापैकी मागणी दिसते. म्हणजे ईडब्ल्यू एस ईडब्ल्यू एस घरांनाही एल I G घरांपेक्षा जास्त मागणी असल्याचं दिसून येत आहे. त्याच्यामागचं कारण काय आहे का, एल I जीचा जो काही एरिया आहे तो आहे साधारणतः तीनशे वीसच्या आसपास आणि तीनशे वीसचा एरिया जरी असला तरी ईडब्ल्यूचा एरिया आहे दोनशे सत्तर. पण किमतीमध्ये खूप फरक आहे. किमतीमध्ये साधारणतः दहा लाखाचा फरक पडतोय. म्हणजे ईडब्ल्यू ची किमती किमती एकवीस बावीस लाखापर्यंत आहेत आणि त्याच एल I जीच्या किमती तीस एकतीस बत्तीस लाखापर्यंत आहेत. काही सेक्टर छत्तीस आणि चौतीस मध्ये तर पस्तीस लाखाच्या आसपासच्या किमती असल्याचं दिसून येते. आणि म्हणून तुम्ही या लॉटरीसाठी अर्ज करू शकता, कारण ईडब्ल्यू एस मध्ये वीस लाखामध्ये घर घेण्याची ही मला वाटतं खूप रेअरली अखेरची संधी आहे. कारण मागच्या सगळ्या लॉटरीचा इतिहास बघितला तर ईडब्ल्यू एस घरांना जास्त मागणी असल्याचं वारंवार उघड झालेलं आहे. आणि या लॉटरीमध्ये सुद्धा ईडब्ल्यू ची मोजकीच घरे आहेत, एल I जीची घरे भरपूर आहेत पण ईडब्ल्यू एस ची घरे कमी आहेत. आणि म्हणून कुठेतरी तुम्हाला ईडब्ल्यू एस मध्ये जर वीस लाखात घर हवं असेल तर नक्कीच तुम्ही या लॉटरीमध्ये ट्राय करा. तुम्हाला एल I जी मध्ये तीस बत्तीस लाखापर्यंत घर हवं असेल तर नक्कीच तुम्ही या लॉटरीमध्ये ट्राय करा. तुमचं बजेट लिमिटेड असेल तर तुम्ही नक्कीच या लॉटरीमध्ये ट्राय करा आणि जर तुमचं बजेट बऱ्यापैकी चांगलं असेल तर मात्र तुम्ही नेक्स्ट लॉटरीसाठी थांबू शकता. तर एकंदरीत तुम्हाला तुमच्या मनातले डाऊट्स क्लिअर झाले असतील मित्रांनो की नेमका सिडकोच्या या लॉटरीचा अर्ज करायचा का पुढील लॉटरीसाठी थांबायचं, आता हे तुम्हाला क्लिअर झालेलं असणार आहे. कारण आता तळोजातील कनेक्टिव्हिटी ही बऱ्यापैकी वाढणार आहे मित्रांनो एक दोन वर्षामध्ये. सध्या तिथे बरेच इश्यू आहेत, पाण्याचे इश्यू म्हणा किंवा एम I D C म्हणा किंवा लोकॅलिटी बाबत अनेक तक्रारी आहेत. आणि जे काही द्रोणागिरी नोड आहे तिकडे आपण पाहिले की जे काही नावाशेवा शिवडी नावाशेवा ब्रिज बनलेला आहे त्या ब्रिज पासून अगदी जवळच हे सगळा प्रकल्प आहे. नावाशेवा जे काही स्टेशन आहे तिथून अगदी जवळ प्रकल्प आहे द्रोणागिरीचा. म्हणून तुम्ही प्रत्यक्ष साईट व्हिजिट करून सुद्धा ते लोकॅलिटी पाहून सुद्धा तुम्ही तो निर्णय घेऊ शकता. किंवा आम्ही सुद्धा लवकरच दोन्ही ठिकाणी व्हिजिट करून तेथील घरांचे सॅम्पल फ्लॅट, आजूबाजूची लोकॅलिटी हे सगळे सविस्तर माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.